घेतलेला आहे, परंतु सर्वांना समान न्याय दिलेला नाही, हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जात वैधता प्रमाणपत्रामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना ERTच्या माध्यमातून प्रशिक्षण भेटत नाही, विद्यार्थ्यांना मेडिकलला प्रवेश मिळत नाही. तर ती जी अट आहे ती अट 6 महिन्याची अट द्यावं, हे सुद्धा शासनाला वारंवार सांगितलं जात असतं. गेल्या वर्षी सुद्धा सांगितली, या वर्षी सुद्धा सांगितलेलं आहे. कारण आदिवासी जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समिती जी आहे ते सुनावणी असते, त्यांची व्हिजिट असते. अशा पद्धतीने त्यांना 6 महिने, 6 महिन्याचे 12 महिने, 15 महिने होईल तरी ते काही व्हॅलिडिटी मिळत नाही आणि विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा वेळ जातो आणि विद्यार्थ्यांना शेवटी ओपनमधून ॲडमिशन करावं लागतं. म्हणून ओपनमधून ॲडमिशन करण्यालायक हा आदिवासी विद्यार्थी नसतो, त्यामुळे विद्यार्थी पुन्हा शिक्षणापासून वंचित असतो, त्यामुळे त्यालाही शिक्षणासाठी संधी मिळत नाही. म्हणून अशा पद्धतीने आदिवासी हा आदिवासी, गरीब हा गरीब होत जाते आणि श्रीमंत हा श्रीमंत होत जाते. अशा पद्धतीने शासन हा कायमस्वरूपी दरवर्षी तेच रडगाणं शासनाचं असते, पण शासन काही याच्यावरती इलाज करत नाही. त्यासाठी हा सर्व